बातमी लातूरमधून लातूरमध्ये शेतजमिनीच्या मोजणीतून राडा झालेला या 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 आहे यामध्ये हाणामारी झाली आणि या हाणामारीमध्ये सहा जण जखमी झालेले आहेत यामध्ये दोन जण गंभीर जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत लातूरमध्ये शेत जमिनीची मोजणी सुरू होती आणि त्यातून हा राडा झाला आहे ही दृश्य आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात हाणामारी झालेली आहे यामध्ये सहा जण जखमी झालेत त्यात दोन जण हे गंभीर जखमी आहेत या सगळ्यांवर सध्या उपचार सुरू आहेत

जवळपास पाच ते सहा जणांच्या मारहाण केली त्यामध्ये काट्या आणि बगडांचा उपचार सुद्धा सुरू आहेत दखल घेत अमरावती पोलिसांनी आता विमा दाखल करण्याची प्रक्रिया आहे एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठा पाऊस झाल्याच्या नंतर नाशिक जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये पेरणीची परिस्थिती आहे त्यामुळे जमिनीचा वाढ हा वेगवेगळ्या भागामध्ये पाहायला मिळतो एकमेकांना शेती शिवारांमध्ये जाऊन त्या ठिकाणी मशागत करता येईल यासाठी मोदींच्या सुद्धा सरकार दिवसेंदिवस वाढत चालले तर त्यासाठी समोर आलेला आहे धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल